इकडे दाखवा हा.
चाय खा रही हूँ, my favourite. पाणी भरायला लावलं, काय करायचं?
Hello, good morning, welcome to my channel Priyanka Tushar. तर सर्वे कसे आहात? मस्त ना? मस्त रहा, मजेत रहा. आणि सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळचे वाजले आहे 6 आणि आज मी जरा लवकर उठले आहे. <laughs> खास नंदुबाईसाठी त्यांना स्पेशल डिश खाऊ वाटली होती, तर म्हटलं चला लवकर उठून तयारीला लागूया. हॅलो, कसे आहात? मस्त ना? मस्त रहा, मजेत रहा. आणि सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आज मी बनवणार आहे पुरणपोळी खास नंदुबाईसाठी. त्यांना इच्छा झाली होती, तर म्हटलं चला बनवूया. तर चला आता तयारीला लागते. तर इथे बघा मी भांडे <laughs> खूप सारे घासून ठेवले होते, तर ते खाली उतरून ठेवले. आणि इथे बघा चण्याची डाळ घेतली आहे, तर मोजून एक वाटी घेतली आहे आणि आमच्या तिघांपुरतीच बनवली म्हणून कमी घेतलं होतं. तर चांगलं वॉश करून ते आता मी शिजवायला ठेवणार आहे.
तर नंदुबाई बघा आमच्या घरात किती कामं करतात.
आता काय करायचं, भाऊजाईने कामाला लावले आम्हाला, आराम देत नाही काही नाही.
हे बघा, आता मी एकीकडे डाळ टाकली आहे शिजायला आणि एकीकडे भात टाकलाय. थोडाच टाकलाय, आम्ही तिघांपुरताच टाकलाय. आणि आता बघा ताई काय करतात आपण बघूया. त्यांची पूजापाठ चालू आहे.
चहाची वाटी घेते इकडं. जरा चहा खारीचं पण दाखवायला.
वा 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 वा.
एवढं बस, सध्या डाईट चालू आहे, खाऊ नको.
हा, इकडे दाखवा. हा,
चाय खा रही हूँ, my favourite.
आता इथे बघा मी आमटीची तयारीला लागली आहे. तर एकीकडे डाळ शिजत घातली होती आणि एकीकडं भात शिजायला टाकला होता. तर आता इकडं मी खोबरं किसून घेतलं होतं आणि एकीकडे आम्हाला ना भजे करायचे होते, तर त्यासाठी मी ताईंना विचारत होते की डाळ आता भिजू घालू का.
मग एवढा स्वयंपाक होस तर तेवढी डाळ जर भिजली तर झालं, मग बरं होईल.
काय कर माहिती का,
हा,
थोड्या थोड्या डाळी मिक्स टाक. कुठली माहिती का, चण्याची डाळ फक्त वेगळी भिजव.
हा.
थोडीशी मुगाची डाळ, उडदाची डाळ आणि तुरीची डाळ अशी मिक्स टाक.
हा. हा. ही डाळ मी ह्याच्यासाठी घेते, भज्यासाठी घेते. तर भज्यासाठी मी थोडी भिजू घालते. मी विसरली भिजू घालायला, पण 1 तासाच्या आत भिजून होऊन जाईल. तोपर्यंत माझं हे बाकीचं जे आहे, मी एका साईडला डाळ टाकली आहे शिजायला आणि एकीकडे भात टाकला आहे. तर तोपर्यंत होत तर सगळं होऊस तर मग ही डाळ भिजून होऊन जाईल. यामध्ये आहे उडीद आणि बापरे घाबरली नाही, उडीद आणि मुगाची डाळ आहे. तर आता हे पण भिजू घालणार आहे मी.
तर इथे बघा मी तिन्ही डाळी भिजू घातल्या होत्या आणि एकीकडे मी आमटीची तयारी करत होती आणि ताई पण मला मध्ये सगळं मदत करत होत्या. तर त्याने गूळ मला ठेचून दिला बारीक करून.
पाणी भरायला लावलं, काय करायचं?
आणि
सासरी बी पाणी भरा, इथं बी पाणी भरा, असं काही नाही हा. ननंद भाऊजाई मिळून कामं करायची असतात. स्टँड बरोबर नाही वाटतं, खालीवर आहे.
हे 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 बरोबर बसलं नाही असं.
चालू आहे आता. तुमच्या बहिणीने कामाला लावले मला, आराम करू नका म्हटले, बस झालं.
बस झाला आराम करणं, चला लागा कामाला.
हा, हे बघा.
तर इथे बघा आता भाऊजींचा कॉल आला होता, तर त्यांना आम्ही दाखवत होतो की आमची इथं व्हिडिओ शूटिंग चालू आहे. तर ते लगेच समजून गेले की आमचं काय चालू आहे म्हणून. आणि एकीकडं ताई बघा काळा मसाला मस्त भाजून घेत होते, मसाल्याची तयारी करत होते आमटीची. आणि मी एकीकडं पुरणचं पीठ मळून घेतलं होतं.
चाळणीमधून काढा नाही तर.
काय लपून लपून काय.
तर इथे बघा मी आता आमटीला फोडणी देते. मस्त असा लसूण ठेचून घेतला आहे आणि 2 पळी तेल टाकलं आहे आणि त्यामध्ये एकीकडे मी साईडला पुरण पण हे करत होती, बघत होते की झालं की नाही. गूळ त्याच्यामध्ये टाकला होता आणि इथे मस्त असा लसूण ठेचून टाकला आहे. त्यामध्ये एक मिरची आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकला आहे. आणि मस्त असं लाल झाल्याच्या नंतरला आपले जे घरचे मसाले आहेत, लाल मसाला, कोरिएंडर पावडर, परत घरचे जे मसाले आहेत ते मी सगळे टाकून घेतलेत. तर किचन किंग मसाला, परत हळद, मीठ हे सगळं मी टाकून घेणार आहे. आणि आपण जो भाजून घेतलेला मसाला आहे तोही त्यात मी टाकून घेणार आहे. आणि थोडीशी वरून बघा पहिले कोथिंबीर टाकली आहे तेलामध्ये आणि मग हा आपण जो भाजून घेतलेला मसाला आहे तो मी त्यामध्ये परतून घेते चांगलं तेलामध्ये. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये तर <laughs> पाणी टाकून तो मस्त चांगला खळगळून त्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि इथे पुरण पण बघा झालेलंच आहे. तर इथे मी कटाच्या आमटीसाठी आपण जी डाळ शिजू घातली होती तर तीच डाळीचं पाणी आपण कटाच्या आमटीसाठी आपण वापरणार आहोत. तर मस्त असं त्यामध्ये बघा तेच पाणी टाकलं आणि थोडीशी त्यामध्ये डाळ ठेवली होती ते मी टाकून घेतलं आहे. तर इकडे बघा ताईंचा कॉल अजूनही चालूच होता. तर भाऊजींचा खूप दिवसांनी कॉल आला होता, व्हिडिओ कॉल. तर क्वार्टरला जाण्यासाठी त्यांनी रूम डेकोरेटेड जे सामान घेतलं होतं ते भाऊजींना एक एक करून दाखवत होत्या. तर मस्त अशी कटाची आमटी ही उकळत होती. तर त्यामध्ये वरून मी मस्त कोथिंबीर टाकली आणि पुरणामध्ये बघा मी आता सुंठ, बडीशेप आणि इलायची आहे ती मी मस्त हलकी अशी रोस्ट करून घेणार आहे तव्यावर. आणि ते मस्त मी मिक्सरमधून आता बारीक करून घेणार आहे, त्याची पावडर करून घेणार आहे. तर बघा आता. तर बघा पुरण पण एकीकडे मस्त असं झालेलं आहे आणि त्यामध्ये मी वरून मीठ पण टाकत आहे. मिठाने कसं टेस्ट अजून छान येते. आणि हलकं असं पुरण थंड झाल्याच्या नंतरला लगेच त्याला असं मी चाळणीमध्ये बारीक करून घेते. इथे बघा ताई कशा पळत पळत आल्यात. त्यांनी लगेच कॉल त्यांचा झाल्याच्या नंतर लगेच मला म्हटलं दे इथे मी करते. मग मी लगेच दुसऱ्या तयारीला लागले. तर डाळ पण मस्त अशी भिजून झाली होती. तर त्यासाठी मला आता त्यामध्ये पेस्ट बनवायची होती. तर बघा मी आता लसूण, मिरची आणि जिरं याची मी पेस्ट करून घेतली होती. आणि ह्या साईडला जी डाळ होती, तिन्ही डाळ, मुगाची, उडदाची आणि चण्याची, त्याचे मी भरभडं असं म्हणजे मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं. तर यामध्ये आता मी जी पेस्ट बनवली होती लसूण, मिरची आणि जिऱ्याची ती मी पेस्ट त्यामध्ये टाकून घेत आहे आणि वरून मी कोथिंबीर, हळद, मीठ एवढंच टाकणार आहे. बाकीचे मसाले वगैरे काहीच टाकणार नाही आहे. एका साईडला ताईंची पण तयारी चालू होती, तर त्या मस्त असं पापड भाजून घेत होत्या. इथे आम्ही आता मस्त असे भजे पण एका साईडला तळून घेत होतो आणि या साईडला आता पुरणपोळीची तयारी चालू होती. तर मग पिठाचे गोळे असे मस्त रेडी केले आणि जे पुरण होतं त्या पुरणाचे पण मी आता बघा गोळे करून घेणार आहे. तर मस्त असे बघा गोळे पण रेडी झाले होते.
तर अशा प्रकारे बघा आमचा सगळा स्वयंपाक हा झालेला होता. आणि ॲक्च्युली आम्ही हा सगळा स्वयंपाक सकाळीच बनवला होता, कारण की मिस्टर माझे नाईटला असतात, तर नाईटून येणार होते. तर मग म्हटलं सकाळी सगळं मस्त असं बनवून घ्यावं. तर बघा भजे, कुरड्या, पापड आणि आमटी, भात, पुरणपोळी हे पहिले आम्ही नैवेद्य देवाला दाखवलं. तर मस्त असं देवाला नैवेद्य दाखवून नमस्कार करून घेतला. तर आमच्या इथे मस्त असं गुळवणी बनवली जाते, गुळाचे गुळवणी म्हणतात त्याला. आणि त्यामध्ये दूध आणि तूप हे टाकून मस्त त्यासोबत आम्ही पुरणपोळी खातो. तर आमच्या गावामध्ये अशी पद्धत आहे. तर हे मस्त मी हे आले होते, तर यांना मस्त असं बघा वाढलं होतं. तर त्यांची रिॲक्शन बघा आता. आणि इथे आम्ही एवढा स्वयंपाक बनवूनसुद्धा ह्यांनी सकाळी असा नाश्ता आणला होता. तर नाश्ता इडली आणि मेंदूवडा आणि त्यामध्ये डाळीचा वडासुद्धा होता. आणि आता खास ज्यांच्यासाठी बनवली होती त्यांची रिॲक्शन पहा आता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर आत्तासाठी बाय बाय, धन्यवाद.